तो फायनली मित्रांनो आपली dish सजली आहे.
Ice in my veins, I've been driving this train.
तुम्ही रंगत पाहू शकता.
Years in this lane, there's no stopping this flame.
सांडगे जे आहेत ना आपले व्यवस्थित असे शिजले गेले आहेत.
Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
कांदा टोमॅटो जो आहे ना तो सुद्धा मस्त मऊ मुलायम झाला आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
वर घातली आहे गार्निशिंगसाठी कोथिंबीर. सांडग्याची भाजी बनवण्यासाठी आता मुख्य ingredient आहेत ते आहेत डाळीच्या मिश्रणापासून बनवलेले सांडगे.
All the squad here to play, and I'm got something to say.
तर पाहू शकता मित्रांनो आपला जो लसूण, कांदा, मिरची, जिरं, कढीपत्ता आहे ना मस्त असं तेलात Fry झाला आहे.
I work hard each and every day. Get lost in the words I say.
आता या स्टेजवर हा जो कांदा आहे ना तुम्ही पाहू शकता, जे 3 कांदे घेतले आहेत तो कांदा सुद्धा घालूया आणि कांद्याला सुद्धा ना मऊ करून घेऊया.
I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make.
सांडगे आपण भिजत ठेवले होते ना, एकदा पाहून घ्या तुम्ही, व्यवस्थित असे भिजले गेलेत.
I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space.
जर पाणी जास्त गरम असेल ना तर Almost एक 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं, मी सुरुवातीला सांगितले 5 ते 10 मिनिटं, आणि थंड पाण्यात जर ठेवत असाल तर 10 मिनिटांना भिजवा.
I won't stop till I hear 'em say.
आपण कोथिंबीर वगैरे घातली होती ना आणि त्यानंतर हे जे सांडगे आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेलेत. एकदा एकजीव करतो आणि हे कसं आहे ना झटपट शिजतात वाफेवर.
6 a.m. and I'm up again. I got tired eyes, need a couple blend. That's right, in the AM, that's my only friend.
तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर असे सांडगे दिसत आहेत कोथिंबीर वगैरे घातल्यानंतर.
No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space.
मित्रांनो सांडग्याची भाजी कोणाकोणाला माहिती आहे सांडगे म्हणजे काय आणि सांडग्याची भाजी कशा प्रकारे बनवली जाते ते जर तुम्हाला माहीत नसेल ना तर आपल्या या चॅनलवर आहेत ना मागच्या वर्षी म्हणजे मागच्या मे महिन्याच्या अगोदर सांडगे कसे बनवतात ना ही रेसिपी मी टाकली आहे. तुम्ही बघितली नसेल तर सर्वात अगोदर ती रेसिपी पाहून घ्या. सांडगे जे आहेत ना ते डाळींच्या मिश्रणापासून बनवले जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी याच्यात यूज केल्या जातात, वापरल्या जातात. मूग डाळ, चणा डाळ, तूर डाळ अशा संपूर्ण डाळी आहेत. त्या डाळींच्या मिश्रणापासून हे सांडगे बनवले जातात. जर बघितलं नसेल तर तुम्ही पाहून घ्या. रेसिपी सुद्धा आहे सांडग्यांची कशा प्रकारे बनवली जाते आणि सांडगे कसे बनवले जातात ही सुद्धा रेसिपी अपलोड आहे आपल्या चॅनलवर. तर जेव्हा भाजीला आपल्याकडे काहीच नसतो ना त्यावेळेस ही झटपट बनणारी भाजी आहे. कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी डिश आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर पाहून घ्या आणि कोणाकोणाला सांडग्यांची भाजी आवडते त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर अशी डिश आहे, तर तीच तुमच्यापर्यंत आज मी बनवून दाखवणार आहे, शेअर करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना सांडग्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. खूप सुंदर टेस्टी स्वादिष्ट अशी भाजी आहे. जर तुम्ही व्यवस्थित बनवली ना तर नॉनव्हेज सुद्धा फेल आहे या भाजीसमोर. एकदम सेम टू सेम मटणासारखी टेस्ट लागते, सुक्या मटणासारखी. ते तुमच्या बनवण्यावर आहे. स्टेप बाय स्टेप तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा, मी कशा प्रकारे बनवतोय आणि काय काय साहित्य टाकतोय ते. खूप सुंदर आणि टेस्टी अशी डिश आहे. भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तरी सुकी भाजी बनवा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, डिशचा. तर सांडगे तुम्हाला माहीत नसतील ना तर मागच्या वर्षी आहे ना एप्रिल ते मे महिन्यात आहे ना ही रेसिपी आपण अपलोड केली आहे. पण कसं आहे, आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्ह्युअर्स, नवीन सबस्क्रायबर मंडळी असते, त्यांच्यासाठी सुद्धा या रेसिपीज रिपीट कराव्या लागतात. सांडगे कसे बनवतात आणि कशा प्रकारे हे सुद्धा अपलोड आहे आपल्या चॅनलवर. आई आणि दीपाली आरती यांच्या मदतीने ना ही सांडगे कसे बनवतात ही रेसिपी अपलोड आहे. डाळींच्या मिश्रणापासून बनवले जातात सांडगे. जर तुम्हाला कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी लोकप्रिय डिश आहे, झटपट बनणारी डिश आहे. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पहा आणि स्टेप बाय स्टेप या प्रकारे सांडग्यांची भाजी बनवा. चपाती, भाकरी, वरण भातासोबत आहे ना खूप सुंदर टेस्टी आणि स्वादिष्ट अशी डिश आहे. तर चला सर्वात अगोदर आहेत ना काय काय साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही डिश बनवली ते तुम्ही सर्व जाणून घ्या, पाहून घ्या आणि सुरू करूया आजची रेसिपी सांडग्यांची. तर मित्रांनो सांडग्याची भाजी बनवण्यासाठी आजचा मुख्य इन्ग्रेडियंट आहे ते आहे डाळीच्या मिश्रणापासून बनवलेले सांडगे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर टेस्टी असे हे सांडगे लागतायत. त्याचबरोबर इथे आहेत ना 3 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो घेतले आहेत, इथे ठेचलेला लसूण आहे, इथे जिरा आहे, इथे काय आपले मसाले आहेत, याच्यात सर्वप्रथम धणे पावडर आहे, इथे लाल मसाला आहे, हळद आहे, इथे मीठ आहे, इथे काय कुटलेले मसाले आहेत, अख्खे मसाले. त्याचबरोबर इथे फोडणीसाठी कढीपत्ता आहे आणि बारीक चिरलेली मिरची आहे. तर या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो आज आपण सांडग्याची भाजी बनवणार आहोत. पूर्ण साहित्य वगैरे तुम्ही जाणून घेतले असतील, बघितले असतील. कमीत कमी साहित्यात बनणारी ही स्वादिष्ट डिश आहे, खूप सुंदर आहे. पुन्हा एकदा सांगतो, ह्या पद्धतीने हे सांडगे बनवा. आणि जर सांडगे बाजारात सुद्धा अवेलेबल आहेत, तुम्हाला जर बनवता येत नसेल ना तर माझा व्हिडिओ आहे, च्या वर्षीचा व्हिडिओ आहे, सांडगे कशा प्रकारे बनवले जातात ही संपूर्ण माहिती मी दिली आहे, तो पहा. तुम्ही सुद्धा सांडगे बनवा किंवा बाजारातनं घ्या आणि ही रेसिपी डिश बनवा. तर चला साहित्य वगैरे जाणून घेतले, आता झटपट येणार रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांडगे कसे मी कोमट पाण्यात भिजत ठेवतोय, त्यांना मऊ मुलायम करतोय, कांदा वगैरे कसा भाजतोय ना हे संपूर्ण मित्रांनो संपूर्ण माहिती साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील तर इथे पाहू शकता आपले सांडगे आहेत.
मस्त असे सुकलेले आहेत सांडगे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले सांडग्याची रेसिपी ना आपल्या व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. आता याच्यात सर्वप्रथम आहेत ना आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे, जास्त गरम पाणी घालायचं नाही. आणि एक 5 ते 7 मिनिटं, ऑलमोस्ट एक 10 मिनिटं आहे ना फक्त आहे ना भिजत ठेवायचं. जास्त उशीर जर तुम्ही भिजत ठेवलं ना मित्रांनो तर ते काय आहे ना पाण्यामध्ये सुटतील, त्याचा असा पीठ होईल. तर त्यासाठी एक तुम्ही काळजी घ्या, सांडग्यांना आहे ना व्यवस्थित एक 10 मिनिटं फक्त भिजवायचे गरम पाण्यात. गरम पाण्यात भिजवून आहे ना त्यांना मस्त असे फुगवायचे आहेत. तर चला आपण गरम पाणी तर केलं आहे, सर्वात अगोदर हा गरम पाणी घालूया. तर मित्रांनो घालूया या सांडग्यांमध्ये गरम पाणी आणि त्यांना आहे ना ऑलमोस्ट एक 10 मिनिटं आहे ना व्यवस्थित भिजवायचं आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे. तर मित्रांनो पाहू शकता गरम पाणी घातलं आहे सांडग्यांमध्ये. व्यवस्थित व्यवस्थित हे ना यांना स्वच्छ धुवून वगैरे ना पुढची प्रोसेस कशी काय ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर आपले जे सांडगे आहेत ना इथे गरम पाण्यात आपण भिजत ठेवले आहेत, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. त्यांना आहे ना मस्त मऊ मुलायम करूया. जी काय घाण वगैरे असेल ना पाहू शकता इथे तुम्ही पाण्याचा कलर चेंज झाला आहे, बदलला आहे. तर फक्त 10 मिनिटच ठेवायचे याची काळजी घ्या, जास्त उशीर ठेवू नका, नाहीतर ते विरघळतील, विस्कटून जातील आणि सांडग्यांची भाजी व्यवस्थित होणार नाही. तर चला 10 मिनिटानंतर आहे ना व्यवस्थित धुवून वगैरे तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवतो. आपले सांडगे भिजतायत ना तोपर्यंत कांदा टोमॅटो जो काय बॅटर आपल्याला बनवायचा आहे भाजीला तो बनवून घेऊया. झटपट ही डिश बनवूया. घेतला आहे एक पातेलं, तुम्ही कढाईत, नॉनस्टिक कढाई, फ्राय पॅन काय कशात सुद्धा बनवू शकता. त्याच्यात घालूया आता तेल, आपल्या गरजेनुसार तेल घालायचं आहे मित्रांनो. सांडग्याच्या भाजीत थोडी तेलाची क्वांटिटी जास्तच ठेवतोय. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया आणि हा जो कढीपत्ता आहे तुम्ही पाहू शकता त्याला घालूया. कढीपत्ता आहे ना आपला व्यवस्थित असा तडकला आहे. या स्टेजवर इथे पाहू शकता जिरं आहे, जिरं सुद्धा आपल्या गरजेनुसार घालूया. जिरा आणि कढीपत्ता मस्त असं भाजून घेऊया. या स्टेजवर काय करूया, हा जो लसूण आहे ना बारीक आपण ठेचून घेतला हा लसूण सुद्धा घालूया. लसूण, कढीपत्ता आणि जिरं आहे ना मस्त असं तेलात फ्राय करायचं आहे. लसूण आपल्याला लालसर करायचं आहे. लसूण आपला लालसर होतोयच ना तर या स्टेजवर आहे ना पाहू शकता तुम्ही या 3 ते 4 हिरव्या मिरच्या कापल्यात ह्या सुद्धा घालूया आणि मिरची लसूण वगैरे ना मस्त असं भाजून घेऊया.
तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो लसूण, कांदा, मिरची, जिरं, कढीपत्ता आहे ना मस्त असं तेलात फ्राय झालाय. जो लसूण आहे मस्त कडक झालाय, गोल्डन कलर आलाय. आता या स्टेजवर हा जो कांदा आहे ना तुम्ही पाहू शकता, जो 3 कांदे घेतल्यात तो कांदा सुद्धा घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना मऊ करून घेऊया. तर चला सर्वात अगोदर आहे ना हा कांदा वगैरे व्यवस्थित भाजून घेतो. त्यानंतर हा कांदा भाजल्यानंतर हा जो टोमॅटो आहे ना तुम्ही पाहून घ्या, हा टोमॅटो सुद्धा घालायचा. तर चला कांद्याला आहे ना मस्त असा परतून घेतो, त्याला सुद्धा मऊ मुलायम करून घेतो. आणि कांदा भाजून झाल्यानंतर टोमॅटो वगैरे घालून आहे ना मस्त अशी ते बॅटर बनवून घेऊया, मसाला बनवून घेऊया जे सांडगे बनवतोय त्यासाठी. तर चला कांद्याला आहे ना मस्त असा भाजतो. त्यानंतर सांडगे सुद्धा आपले एकदा चेक करतो. एक 5 ते 7 मिनिटे झाले, तुम्ही पाहू शकता आपला कांदा, मिरची, त्यानंतर लसूण वगैरे घातला होता ना, जिरा, कढीपत्ता, मस्त असा कांदा आपला भाजला गेला आहे, कलर चेंज झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, हे जे आपण 2 टोमॅटो चिरले होते ना बारीक, ते सुद्धा घालायचे आणि टोमॅटोला आहे ना मस्त कांद्याबरोबर भाजून घ्यायचंय. तर चला एक 2 मिनिटं आहे ना टोमॅटोला सुद्धा मऊ मुलायम करून घेऊया. आणि कांदा मऊ झाल्यानंतर जे काय आपले मसाले आहेत ना, अख्खे आपले जे वाटलेले मसाले, मीठ, त्यानंतर हळद, धणे पावडर वगैरे, लाल तिखट घालून आहे ना याचा बॅटर बनवून घेऊया. तर चला हे तर आपला ओके झालं आहे, शिजून देऊया, याला मऊ मुलायम करून घेऊया. तोपर्यंत जे सांडगे आहेत ना ते तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपण भिजवल्यात आणि कसं काय केलंय ते. तर मित्रांनो आपले जे सांडगे आपण भिजत ठेवले होते ना, इथं पाहून घ्या तुम्ही, व्यवस्थित असे भिजले गेलेत. जर पाणी जास्त गरम असेल ना तर ऑलमोस्ट एक 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं, मी सुरुवातीला सांगितले 5 ते 10 मिनिटं, आणि थंड पाण्यात जर ठेवत असाल तर 10 मिनिटांना भिजवा. तर सांडगे तर आपले व्यवस्थित भिजले, त्याचा पाणी वगैरे ड्रेन करून घेऊया आणि झटपट बनवूया आपली रेसिपी. जे सांडगे आहेत ना त्याच्यातलं पाणी वगैरे ड्रेन केलं आहे, तुम्ही एकदा पाहून घ्या. तुम्हाला सुद्धा आहे ना ह्याच प्रकारे याचा पाणी वगैरे ड्रेन करायचं आहे, जास्त उशीर ठेवायचं नाही, नाहीतर ह्या डाळींचं मिश्रण आहे ना तो विरघळला जातो पाण्यात. तर चला आपला सांडगे तर आपण पाणी वगैरे ड्रेन करून घेतला आहे. इथे जो आपला बॅटर आहे ना तो सुद्धा आहे ना व्यवस्थित शिजवून घेऊया. तुम्हाला सांडगे दाखवले, पाण्यातनं आपण ड्रेन करून घेतले, जास्त उशीर त्यांना काय पाण्यात भिजवायचं नाहीये, तर ते काय डाळींच्या मिश्रणापासून बनवलेले आहेत. जास्त उशीर जर पाण्यात ठेवले ना तर त्याचा असे विरघळतात, ते मऊ मुलायम पेस्ट होते. तर ती पेस्ट सुद्धा त्याची सुद्धा आपण भाजी बनवू शकतो खिम्या टाईपमध्ये. जर तुमच्याकडनं असं चुकून झालं ना मित्रांनो तर घाबरू नका, तुम्ही अवश्य आहे ना त्याची भाजी बनवा. पेस्ट जी बनते ना असं सेम प्रोसेस आहे, फक्त आहे ना ती खिम्या टाईपमध्ये मऊ मुलायम होईल. आता वेळ झाली मसाले घालण्याची, तर सर्वात अगोदर पाहू शकता लाल तिखट आहे, कमीच घालतोय आपण, मिरची वगैरे घातली आहे. त्यानंतर हे अख्खे गरम मसाले आहेत, हे सुद्धा थोडे घालूया. क्वांटिटी तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर घालूया धणे पावडर, पाहून घ्या तुम्ही, धणे पावडर थोडी जास्त घातली, ते थंड असतात. त्यानंतर घालूया हळद आणि घालूया चवीनुसार मीठ. माझ्या अंदाजे मी टाकतोय, माझा हात काय बसलेला आहे मी नेहमी सांगत असतो, तुम्ही थोडं कमीच टाका, नंतर पुन्हा घालू शकतो आपण. संपूर्ण बॅटर आहे ना एकजीव करून घेतो. तर मित्रांनो ज्यावेळेस आपला मसाला चांगला शिजेल, ऑइल सेपरेटली होईल, त्यावेळेस हे जे सांडगे आहेत ना तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, हे घालणार आहोत आपण आणि पाणी घालून आहे ना शिजवणार आहोत. झटपट बनणारी डिश रेसिपी आहे. तर चला मसाला वगैरे व्यवस्थित भाजून घेतो आणि हे भाजून झाल्यावर सांडगे घालून तुम्हाला रेसिपी अशी सर्व करून दाखवतो. आपला जो कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण वगैरे ना संपूर्ण पदार्थ आहेत ना व्यवस्थितरित्या शिजले गेले आहेत. ऑइल सुद्धा सेपरेटली झाला आहे. त्यानंतर जे काय आपण मसाले घातले होते ना, लाल मिरची पावडर, हळद, धणे पावडर, त्यानंतर अख्खे कुटलेले मसाले, ते सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाले आहेत. आता या स्टेजवर हे जे सांडगे आहेत ना तुम्ही पाहून घ्या, या सांडग्यांना आपल्याला याच्यात सोडायचं आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, जास्त उशीर काय यांना पाण्यात ठेवू नका. डाळींच्या मिश्रणापासून बनवलेला हा पदार्थ आहे. जर तुम्ही जास्त उशीर ठेवाल ना मित्रांनो तर हे विरघळले जातात. हलक्या हाताने ना एकदा मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. आता तुम्हाला काहीच करायचे नाही, पाणी वगैरे काहीच घालायचे नाही, याला फक्त आहे ना 5 मिनिटे वाफेवर शिजवायचं. जर तुम्हाला वाटत असेल की आपले सांडगे शिजले गेले नाही तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी सुद्धा घालू शकता. तर चला तुम्हाला मी दाखवतोच घालून, शंका नसावी म्हणा. थोडंसं मी पाणी घातलं आहे, एकदम थोडं घालायचं आहे. एकदा एकजीव करून घेऊया आणि 5 मिनिटं आहे ना झाकण ठेवून आहे ना वाफेवर शिजवूया. 5 मिनिटानंतर आहे ना ही भाजी शिजेल सांडग्यांची आणि सर्व करण्यासाठी रेडी होईल. पातेल्यावर झाकण ठेवतो आणि वाफेवर शिजवून घेतो एक 5 मिनिटं आणि 5 मिनिटानंतर सर्व करून दाखवतो तुम्हाला झटपट बनणारी आणि खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी सांडग्यांची भाजी. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 5 मिनिटं झाली आहेत. आपण पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपला तेल वगैरे व्यवस्थित असा वर आलाय, म्हणजे आपले सांडगे जे आहेत ना शिजले गेलेत चांगले. आता या स्टेजवर फ्रेश कोथिंबीर घालूया वरनं, कोथिंबीरचा सुद्धा मस्त. तर चला मित्रांनो पातेल्यावरचं झाकण काढूया. आपण कोथिंबीर वगैरे घातली होती ना, आणि त्यानंतर हे जे सांडगे आहेत ना व्यवस्थित असे शिजले गेलेत. एकदा एकजीव करतो आणि हे कसं आहे ना झटपट शिजतात वाफेवर.
तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर असे सांडगे दिसत आहेत कोथिंबीर वगैरे घातल्यानंतर. आता काय करूया, गॅसचा फ्लेम करतोय बंद आणि स्टीमवर ठेवतोय असंच एक 5 मिनिटं, जे काय मसाले वगैरे प्रॉपरली सांडग्यांमध्ये मुरतील आणि सुंदर अशी टेस्ट येईल. आणि 5 मिनिटांनंतर थाळी सर्व करून दाखवतो तुम्हाला. थाळी म्हणजे फक्त सांडगेच आहे, तुम्ही चपाती, भात, वरण भात, त्यानंतर भाकरी, ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या काही घेऊ शकता. खूप सुंदर टेस्टी अशी डिश आहे. तर चला पुन्हा पातेल्यावरचं झाकण ठेवूया आणि गॅसचा फ्लेम बंद करून येण्या एक 5 मिनिटं असंच ठेवूया. तर तुम्ही सुद्धा झटपट ही रेसिपी बनवा, बनवली नसेल तर स्टेप बाय स्टेप. आणि जर सांडगे नसतील समजले तर मी पुन्हा सांगतोय, आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे, सांडगे कशा प्रकारे बनवले जातात हे सुद्धा पहा, बाजारात अवेलेबल आहेत आणि बनवून कमेंट करा, नक्की प्रतिक्रिया तुमच्या सांगा. पातेल्यावरचं झाकण काढूया, गॅसचा फ्लेम बंद करून एक 5 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपले जे सांडगे आहेत ना मस्त असे शिजले गेले आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना एकदा ही डिश अवश्य बनवा आणि आनंद घ्या रेसिपीचा. तुम्हाला एखादा पीस आहे ना मी चेक करून दाखवतो. तर पाहू शकता मस्त असे सांडगे शिजले गेले आहेत. शिजण्यास कोणताही टाइम वगैरे लागत नाही. जर व्यवस्थित बनवलं ना तर नॉनव्हेज फेल आहे. तुम्हाला जर याच्यात रस्सा करायचा असेल, ग्रेव्ही बनवायची असेल, रस्सा पाणी टाकून तुम्ही ग्रेव्ही सुद्धा बनवू शकता. तर कशी वाटली मित्रांनो ही डिश अवश्य सांगा. मी सुकंच ठेवलंय भाकरीसोबत खाण्यासाठी, चपातीसोबत खाण्यासाठी. तुम्ही तुमच्या गरजेनुसार बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो फायनली मित्रांनो आपली डिश सजली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, सांडगे जे आहेत ना आपले व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. कांदा टोमॅटो जो आहे ना तो सुद्धा मस्त मऊ मुलायम झाला आहे. वर घातली आहे गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे ही रेसिपी डिश बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जी आपण सांडग्यांची भाजी बनवली आहे ना ती कशा प्रकारे बनवायची, कोणते कोणते साहित्य घालायचे ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी केला आहे. आशा करतो ही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. खूप स्वादिष्ट टेस्टी, मी सुरुवातीला सांगितलं नॉनव्हेज सुद्धा मटन सुद्धा फेल आहे. फक्त बनवण्याची पद्धत पाहून घ्या कशा प्रकारे बनवतो आणि तुमच्याकडे जर कोणती पद्धत असेल ती सुद्धा शेअर करा कशी बनवतात ते. मला सुद्धा खूप आनंद होईल तुमच्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा मी बनवून दाखवेन. तर नक्कीच बनवा आणि आनंद घ्या. तर मित्रांनो ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना व्हिडिओ तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ह्या रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून आहेत ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.